एका 32 वर्षीय विवाहित वकिलाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सोलापूरच्या विधी क्षेत्रात मोठी खळबळ माजली आहे. बार असोसिएशनचे सदस्य असलेल्या 32 वर्षीय वकिलाने राहत्या घरातील दुसऱ्या मजल्यावर छताच्या हुकला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना विजापूर रोड SRPF कॅम्पजवळील समर्थ सोसायटीमध्ये बुधवारी सायंकाळी घडली आहे. ॲडव्होकेट सागर श्रीमंत मंद्रुपकर वय 32 असे त्या वकिलाचे नाव आहे. आत्महत्या केलेल्या बेडरूममध्ये पोलिसांना चिठ्ठी मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रात्री विजापूर नाका पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मी ॲडव्होकेट सागर श्रीमंत मंद्रुपकर, माझ्या मृत्यूला माझी आई कारणीभूत आहे. तिला कडक शिक्षा व्हावी. ती मला व माझ्या मुलाला नीट वागणूक देत नाही. बहिणींच्या मुलांना चांगली वागणूक देते, मला टोमणे मारते. तिच्या अशा वागण्यामुळे त्रास होत आहे, म्हणून मी आत्महत्या करत आहे, असा मजकूर ॲडव्होकेट सागरने लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये आढळला. ॲडव्होकेट सागर सोलापूर न्यायालयात प्रॅक्टिस करत होते. मंगळवारी रात्री जेवण केल्यानंतर नेहमीप्रमाणे झोपण्यासाठी पहिल्या मजल्यावरील बेडरूममध्ये गेले. सकाळी उठलेच नाहीत. बुधवारी सायंकाळी 4:45च्या सुमारास नातेवाईक वरच्या मजल्यावर गेले. त्यावेळी दोरीच्या सहाय्याने स्लॅबच्या छताला असलेल्या लोखंडी हुकला गळफास घेतलेल्या स्थितीत ते आढळून आले. विजापूर नाका पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यानंतर त्यांना खाली उतरवण्यात आले. पोलीस अंमलदार घुगे यांनी बेशुद्ध अवस्थेत सायंकाळी 7च्या सुमारास सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल केले. उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टर पूजा लवटे यांनी सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. ॲडव्होकेट सागर यांच्या मागे पत्नी, 2 मुले, आई वडील असा परिवार आहे.